हॅलो गाईस, तर आज आम्ही resort ला आलोय कोकण किंगला. आता सकाळचे पावणे अकरा वाजले, तर चला आता आम्ही खूप मस्ती करणार आहे, बघूया.
मग आम्ही इथून बॅक साईडनी एंट्री केली. माहिती नाही का पण तिथे बॅक साईडनी एंट्री दिलेली, एक फ्रंट साईडची पण एंट्री आहे. त्यानंतर इथे खूप साऱ्या लेडीज होत्या, कारण वुमेन्स डे होता म्हणून खूप पब्लिक होती. पब्लिक म्हणजे जास्त करून लेडीजच होत्या. त्यानंतर मग चिन्मयीने माझ्या हाताला तो बँड बांधला.
आम्ही resort ला पोहोचलोय, तुम्हाला मागचा व्ह्यू दाखवते. बघा मागे सगळं आणि भरपूर भरपूर गर्दी आहे. मला नाही माहिती तुम्हाला माझा आवाज येतोय की नाही, पण खूप गर्दी आहे. चिन्मय आहे आमची ब आमचा नाश्ता कोण आलेलो?
आपला
प्रेम, मी आणि बा सोडून या दोघांनी आंघोळ नाही केली आणि खायला बसले.
आंघोळ गेली.
तू केली बोलली मी, समृद्धीने नाही केली आणि चिन्मयचं तर दिसतच आहे.
बोलतो
आता आम्ही सगळ्यांनी कपडे चेंज केलेत आणि जाते. खूप टाइम झाला, आम्ही नाश्ता बिष्टा केला आणि टाइमपास केला. आता जाऊ, मला खूप असं वाटतंय जाऊ आणि नको पण वाटतंय की इथलं पाणी बरोबर नसतं. आता बघू, आलोय तर जाऊच. आता मी ज्या स्लाइड मध्ये बसलेली तिथे पूर्ण पॅक होता आणि माहितीच नव्हतं खाली कसं जाणार आहे. आणि खाली पडलं आणि हे नाका तोंडात पाणी. मी घाबरत नाही पण खूप नाकात पाणी गेलं. समृद्धीला बोलवते नको जाऊ, तरी पण ती गेली. आता बघू.
खूप डेंजर आहे, हात सुटत मध्ये तोच. प्रेशर वाढवलं तर डोक्याला लागतं आता.
हा वा वा, नाकात पाणी गेलं.
आता चला आपण छोट्या
मी वरूनच प्रेमला बोलत होते की नको जाऊ प्रेम तू, पण प्रेम तोपर्यंत आलता. म्हणजे माहितच नाही पडत ना खाली सरळ पडणार आहे, उलटा पडणार आहे, कसा पडणार आहे.
हा पण ना हा पण ना काय झालं माहिती आता ते प्रेशर वाढवलंय डायरेक्ट नाही डोक्याला लागतो तो घसर घसर.
नाकात झाले. हा पण नाकात त्याच्यात पण जास्त छोट्या पोरांना नाही पाठवलं पाहिजे. एकदा घाबरले ना कोण तर भीती आहे.
असं समुद्रीला पण डोक्याला लागला असेल ना समुद्री?
माझे पण लागलं इथं हाताला.
तुला.
आम्ही थोडंसं डान्स वगैरे केला आणि निघालो. जास्त नाही थांबलो कारण तिथे खूपच थंड पाणी येत होतं. मग आम्ही थोडं ड्राय झालो. मी ड्राय झालेली, बाकी थोडे ओले ओलेच होते. मग आम्ही जेवायला गेलो. जेवायला आम्हाला पनीर होता, कोणता ते नाही माहिती, आलू मटरची भाजी होती, छोले होतं, डाळ भात जे की नॉर्मली असतं, पुरी होतं. मग आम्ही मी चिन्मय चिन्मय आधीच जेवलेला, मी समृद्धी आणि प्रेम आम्ही बसून मस्त सगळ्यांनी जेवलो. आणि असं बोलतात की जेवून लगेच पाण्यात नसतं जायचं, म्हणून आम्ही पाच मिनटं त्याच्या जास्त नाही थांबलो. पाच मिनटं बसलो, जेवलो आरामात. मग त्यानंतर पाणी पाहिजे होतं, पण त्यांच्याकडे थंड पाणी नव्हतं, म्हणून मी थम्सअप घेतलं.
पकड, ग्लास घेऊन येतो. किती समूचं वजन आहे फोर्टी थ्री आणि माझं आहे फोर्टी वन. प्रेमचं वजन आहे फिफ्टी थ्री. आमच्या सगळ्यात जास्त वजन आहे प्रेमचं. हे घेतलं आता इथून. मला डॉगचं पाहिजे होतं पण डॉगचं काहीच नाही भेटलं, मग हे घेतलंय. आणि आता आम्ही आता आमचं सगळं झालंय, अजून टाइम आहे आमच्याकडे, पण आता मला खूप कंटाळा आलाय. मग आम्ही थोड्या वेळात घरी जाऊ. इथे ना वाटतं लकी ड्रॉ आहे, तिथं नाव दिलेत आम्ही, ते झालं की घरी जाऊ. वजन असल्यामुळे मला बहुतेक राईड्स मध्ये नाही बसायला भेटलं. प्रेमला भेटत होतं आणि मला नव्हतं, आणि समूला पण नाही भेटलं. पन्नासशे वरती पाहिजे होतं, पण आम्ही प्रेमला बसून नाही दिला, असं नाही तो स्वतः पण नाही बसला. आता आम्ही गोळा घेतलाय तिघांनी पण, ब्लॅक मिक्स गोळा. गोळा मस्त लागतो.
आम्ही सगळे गोळा घेतला, पण चिन्मय टायमावर गायब झालता.
त्या चिन्मयला गोळा नाही भेटलाय, तर त्याला बोलतोय त्याला बोलतोय अर्धा घे, पण तो नको बोलतो.
बघा यो, बघा यो, आमचं चिन्मय. वुमन्स डे असल्यामुळे इथे खूप सारे गेम्स होते. मग मी पण होती त्या गेममध्ये, पण मला काय काय प्राईज पण नाही भेटलं. पण मी असं मनाने खेळली. त्यानंतर आम्ही लकी ड्रॉला नावं दिलेली, मी पण दिलेली आणि ब पण बनी पण दिलेली. तर मी बला बोलली की मला नाही कधी लकी ड्रॉमध्ये नाव येत, पण बचं आलं तर मी खूप खुश झाली. मग बला एक साडी भेटली आणि ती साडी मी घेऊन आली. आता ब तर साडी नाही घालत, ब लुगडा लावते, म्हणून मी साडी घरी घेऊन आली. आणि मग आम्ही निघालो. आमचा अवतार जाताना कसा होता आणि नंतर बघा कसा आहे. आणि इथे व्लॉग एंड होतो. Bye bye.